आळेफटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस पाच मजली इमारत प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेट चे बांधकाम क्षेत्र प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी प्राईम लोकेशन अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफुडे एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस तर मग विचार कसला करताय आजच आज स्वप्नपूर्ती हाईट्स मध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा आज मोठ्या संख्येने इथं महिला पण उपस्थित राहिलेल्या मी महिलांना मनापासून धन्यवाद देतो त्यांचे मनापासून आभार देखील मानतो वेळ बराच झालेला आहे सभा बऱ्याच जणांची भाषण देखील झालेली आहे मित्रांनो सुरुवातीलाच स्वर्गीय वल्लभशेठ बेनकेतना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो आज सकाळीच बिबट हल्ल्यामध्ये मृत पावलेलं आठ वर्षाचं बाळ मुलगा रुद्र पाहोळे पाफाळे यालाही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्या संदर्भामध्ये दे देखील जी काही तातडीनं कारवाई करायला पाहिजे निर्णय घ्यायला पाहिजे तशा प्रकारचे निर्णय देखील आम्हा लोकांच्याकडनं घेतले जातील अशा प्रकारचा विश्वास देखील मी आपल्या सर्व सहकार्यांना देतो मित्रांनो मी अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करणारा कार्यकर्ता तुम्ही देखील अनेक वर्ष मला सगळे ओळखता ही निवडणूक ही लोकसभेची निवडणूक आहे ही कुठली बावकीची गावकीची निवडणूक नाहीये आहे या निवडणुकीकडे उद्याच्या काळामध्ये नवीन पिढीचं भवितव्य कुणाच्या हातामध्ये पाच वर्षाचं करता द्यायचा हा महत्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा मी एक गोष्ट मान्य करीन मी अनेक कार्यकर्ते तयार केले अनेकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडनं तिकीट दिली कोणाला खासदार केलं कुणाला आमदार केलं कुणाला मंत्री केलं आता देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी महायुतीमध्ये सामील झालो त्याही वेळेस अनेकांना मंत्रिपद आणि वेगवेगळे -वेग डिपार्टमेंट देण्याचं काम केलं पण माझ्याकडनं एक चूक झाली पाच वर्षापूर्वी मी तुम्हाला कुणाला न विचारता शिवाजीराव शिवाजीरावराव पाटील सारखेच निवडून येत होते दोन हजार चार दोन हजार नऊ दोन हजार चौदा ते आम्हाला तर नेहमी पडावं हो लागायचं आमच्या उमेदवाराला आणि काय करावं काय करावं बरेचदा राजकीय लोक एखादा मजबूत नेता एखादा लोकप्रिय खासदार एखादा लोकप्रिय राजकीय व्यक्ती पराभूत होत नसेल तर कुणाला सेल तर तरी सेलिब्रिटीला घेऊन येत पाठीमागच्या काळामध्ये भाऊगणांना देखील पाडायला अमिताभ बच्चन उभं केलेलं होतं पण तो पाच वर्ष राहिला नाही नंतर त्यांनी राजीनामा दिला गोविंदाला देखील राम नाईक अतिशय पॉप्युलर त्या भागामध्ये होते निव्वळ गोविंद सारखा माणूस तिथे गेला तर तो पडेल म्हणून तिकीट दिलं तशा पद्धतीनं आपल्याच जुन्नर तालुक्याचे सुपुत्र म्हणून मी त्यांना बोलवलं डॉक्टर कोल्हेला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही उमेदवारी घ्या उमेदवारी घेण्याचा मी आग्रह केला लगेचच प्रेस कॉन्फरन्स केली घेतली आणि जाहीर केलं पण नंतर पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आपला कारभार केला कधी माझ्या आदिवासी भागात गेले नाही कधी कुणाला भेटले नाही त्यांना स्वतः सेलिब्रिटीमध्ये रस होता अभिनेत्यामध्ये रस होता त्यांना स्वतःचा नट म्हणून रस होता मालिकेमध्ये रस होता त्यांना चित्रपटामध्ये काम करण्याला रस होता त्याच्यामुळे ते म्हणायचे की ओ हे मला जमणार नाही मित्रांनो मी माझ्या राजकीय जीवनामध्ये त्यांना तिकीट देऊन मी माझी चूक केलेली आहे ती चूक सुधारा हे सांगण्याच्या करता मी आज आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे आणि म्हणून पुन्हा एकदा शिवाजीरावराव पाटलांच्या गड्याच्या शेजारचं बटन दाबून आपण केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याच्या करता हे काम केलं पाहिजे पाच वर्षाचा बॅकलॉक आपल्याला भरून काढायचा अनेक महत्वाचे प्रश्न त्याच्या संदर्भामध्ये पंतप्रधान नरेंद्र नर मोदींच्याकडं माझ्याकडं पण निधी आहे एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी ज्यावेळेस महायुतीचं सरकार चालवतो त्याच्यातनं मी निधी देतो मध्ये आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर मी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांना आणि महायुतीच्या आमदारांना निधी दिला इथं अतुल बेनकेन अतुलला तुम्ही निवडून दिल्यानंतर ह्या जुलैपासून आजपर्यंत जे से उठवले स्थगित्या उठवल्या आणि इतर निधी जो दिला जवळपास बाराशे कोटी रुपयाचा निधी मी जुन्नर तालुक्याच्या करता दिलेला आहे या अलीकडच्या जुलैपासून कारण मी सरकारमध्ये गेलो ते कारणच असं होतं आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला त्याच्यामध्ये कुठंतरी साहेबांना नाराज करायचं होतं साहेबांना कुठंतरी अपमानित करायचं होतं ते भावना माझ्या मनामध्ये नव्हती मी नेहमी साहेबांना सांगत होतो भुष्ळ साहेब सांगत होते भाई सांगत होते सुनील तटकरे सांगत होते हसन मुश्रीफ धनंजय मुंडे आम्ही सगळे सांगत होतो अतुलला विचारा ज्यावेळेस हे सगळे जण सुरतला गेले माझ्या मध्ये सगळे बसलेले होते सगळ्यांनी सह्या केल्या आणि पवार साहेबांना पत्र पाठवलं राजेश टोपे ते पत्र घेऊन गेला की साहेब आम्हाला आमच्या भागामध्ये विकासाची कामं करण्याच्या करता एक त्या ठिकाणी नवीन सरकार जे होऊ पाहत त्याच्यामध्ये जायला परवानगी द्या साहेब म्हणायचे देतो चर्चा करा परंतु अंतिम कुठं निर्णय व्हायचा नाही आम्ही पण सगळेजण जरा त्रासूनच गेलेलो होतो शेवटी साहेब म्हणले की ठीक आहे आता तुम्हाला करायचं ना मी राजीनामा देतो राजीनामा दिला आम्ही सांगितला नाही काही लोक भावनिक होतात मित्रांनोही भावनिक निवडणूक नाहीये माझी आपल्याला विनंती आहे की हे तुमच्या पुढच्या पिढीच्या मुलाबाळांची निवडणूक आहे त्याच्यामुळे भावनिक व्हायचं काही कारण नाही पवार साहेबांनी पण राजकीय जीवनामध्ये अनेक जण काही जण म्हणतात अजित पवारांना साहेबांनी जर संधी दिली नसती तर अजित पवारचं सा काय झालं असत एक तर शाणा म्हणलं अजित पवार म्हशीराखात बसला असता बरं भाऊ मी म्हशी बसलो असतो शेतकऱ्याचं पोरगाय काय मला म्हशी राखायला काय वाटलं नसतं पण उगच काहीतरी बोलायचं साहेबांना पण सदुसष्ट साली देखील यशवंतराव चव्हाण साहेबांनी संधी दिली इथं बसणाऱ्या प्रत्येकाला त्यांच्या राजकीय जीवनामध्ये कुठल्या ना कुठल्या त्यांच्या नेत्यांनी संधी दिली म्हणून हे कोण जे झेडपी सदस्य पंचायत समिती सदस्य आमदार किंवा खासदार किंवा विरोधी पक्ष नेते अशा वेगवेगळ्या पदावर यांनी कामं केली जिल्हा परिषद अध्यक्ष याचा विचार तुम्ही केला पाहिजे आणि साहेबांनी तर ला चव्हाण साहेबांचा हात धरून राजकारणात आले बहात्तर ला वसंतराव नाईकांनी राज्यमंत्री पदी घेतलं पंच्याहत्तर ला कॅबिनेट मंत्री केलं आणि अठ्यात्तर ला साहेबांनी चव्हाण साहेबांचं न ऐकता वसंतदाच सरकार पाडलं किती दिवस झाले होते अकरा वर्ष पण झाली नव्हती या सगळ्या गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे त्याच्यामध्ये काय होत तुम्हाला जुनं माहिती नाही मी तरी ला राजकारणात आलो राजीव गांधींनी आणि पवार साहेबांनी मला तिकीट दिलं त्याच्यानंतर मी मागवून बघितलं नाही जी जबाबदारी ती पार पाडण्याचं काम केलं खासदार केलं बरा रा तीन महिन्याच राजीनामा दे? दे आता आमदार केला आमदार आता राज्यमंत्री राज्यमंत्री आता पुन्हा आमदार आमदार जे म्हणेल ते ऐकलं ना काय कुठं मी कमी पडलो आता जर एखादी व्यक्ती वयस्कर झाल्यानंतर त्यांनी सांगितलं तर मी राजीनामा देतो आणि राजीनामा देऊन पुन्हा दोन तीन दिवसांनी त्यांनीच राजीनामा मागे घेतला त्यामुळे मला माहितीये काही काही वडीलधारी लोक मी पण बारामतीमध्ये तो अनुभव घेतला साठीच्या आतले म्हणायचे दादाकच दादालाच मत द्यायचं तरुण तरुणी म्हणायचे दादानीच काम केलं विकास दादानी केला पण साठीच्या पुढच्या म्हणायचे यावेळेस जरा साहेबाकडे असं वाटत हे जे काही भावनिक मुद्दा आहे ना भावनिक मुद्द्यानी लोकांना प्रश्न सुटत नाही माझी जुन्नरकरांना आग्राची नम्रतेची कळकळची विनंती आहे मला देखील जुन्नरचे प्रश्न माहिती आहेत आम्ही देखील महायुतीच्या सरकारच्या माध्यमातन गड किल्ले संवर्धन करण्याचं काम हातामध्ये घेतलंय शिवनेरीच्या संदर्भातली कामं हातामध्ये घेतली रस्त्याची कामं असतील लाईटची कामं असतील मलाही कळालंय की या भागामध्ये बिबट्याचे असतं झाले चार तालुक्यामध्ये मिळून मिळून साडेचारशे बिबटे झाले कुणावर हल्ले करायला लागलेत माझ्या शेतकऱ्यांची मागणी आहे थ्री फेज च कनेक्शन दिवसा द्या दिवसा लाईट द्या मी त्याच्याबद्दल आमचे देवेंद्र फडणवीस माझी सभा दोन दिवसामध्ये काहीतरी भोसरीला कधी सभा दहा ता तारखेला सभा आहे आज आठ तारीख आहे मी त्यावेळेस त्यांना सांगेन किंवा इथं स्पेशल केस बाकीक महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे परंतु माझ्या जुन्नर खेड आंबेगाव या परिसरातलं चित्र वेगळं आहे शिरो इथं दिवसा विजली पाहिजे रात्री लोक दार दाराला दारा घाबरतात बिबट्या कधी कुणावर हल्ला करेल सांगता येत नाही शेवटी माणसाचा जीव महत्वाचा आहे त्याच्याकरता जे पिंजरे लागतील गाड्या लागतील स्टाफ लागेल इन्फ्रास्ट्रक्चर लागेल ते देण्याच्या बद्दल जे काही कारवाई करण्याची गरज असेल ते करू त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका परंतु जे घडतंय ते अक्षरशः आपल्या सगळ्यांना वेदना देणार घडतय याही बद्दल आमच्या कुणाचं दुमत नाही परंतु याच्यात राजकारण कशाला करता जे आज काही भाषण खासदारांनी केलं आणि उगीच काहीतरी डायलॉगबाजी केली हे बरोबर नाही डायलॉग करून प्रश्न सुटत नाही मित्रांनो मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आज रेल्वेच्या संदर्भातला प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी सोडवायचा आहे पुढे नाशिक हाय हायस्पीड रेल्वे जो ड्रीम प्रोजेक्ट आहे त्या ड्रीम प्रोजेक्टला नुसता राज्य सरकारचा निधी चालणार नाही त्याकरता आम्हाला मोदी साहेबांच्याकडनं निधी आणावा हो लागेल पर्यटन विकासासाठी जुन्नर तालुक्याला मोठी संधी आहे यासाठी केंद्राकडनं मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला आणावा हो लागेल त्याच्याकरता आमच्या शिवाजीरावराव पाटलांना आपला माणूस म्हणून तिकडं पाठवावं लागेल हक्काचा माणूस कामाचा माणूस आपला माणूस अनुभवी माणूस अशा प्रकारचा सगळ्यामध्ये उतर ते उतरतायत त्याच्याच बरोबर आपल्याला रसायन मुक्त भाजीपाला क्लस्टर केंद्राकडनं आणण्याच्यासाठी आपल्या विचाराचा खासदार गेला पाहिजे म्हणून शिवाजीराव आडरावांच्या गड्याच्या शेजारचं बटन दाबण्याचं काम तुम्हाला मला करायचं आहे शिवनेरी किल्ल्यासाठी शंभर कोटी रुपयाचा निधी हा आपल्याला त्या बाबतीमध्ये आणायचा आहे शिवसृष्टी शिवसंस्कार सृष्टीच्या माध्यमातन वडाची जागा काही जण हडपण्याचा प्रयत्न करत होते त्याच्यातून आपल्याला ती सगळं जागा वाचवायची मित्रांनो अलीकडं ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कुकडेश्वर मंदिर असेल बिबट सफारी असेल हिरडा नुकसान भरपाईच्या बद्दल मगाशीच माझ्या सहकाऱ्यांनी सा सांगितलं अक्षरशः शिवजयंतीच्या दिवशी सांगितलं आणि पंधरा दिवसाच्या आत पंधरा कोटीपेक्षा जास्तीची रक्कम माझ्या आदिवासी भागातल्या नुकसान झालेल्या माझ्या शेतकऱ्यांना देण्याचं काम आपण केलं क्रीडा कारखान्याच्या बद्दल देखील माझा स्वतःचा प्रयत्न चाललेला आहे तुम्ही काळजी करू नका जे माझ्या जुन्नरकरांच्या फायद्याचा असेल ज्याच्यातनं जुन्नरकरांच्याकडे आर्थिक एक सुबत्ता येईल प्रश्न त्या ठिकाणी सुटतील तुमच्या मुलाबाळांचा प्रपंच चांगला मार्गी लागेल हे प्रश्न सोडवण्याच्या करता महायुती तुमच्या पाठीची आहे अशा प्रकारचा विश्वास देखील मी आपल्या सगळ्यांना देतो कुकडेश्वर मंदिराच्या बद्दलचं काम आपण त्या ठिकाणी केलं तिथं अजून काही मदत लागत असेल तर ती करण्याची माझी तयारी आहे शिलेवाडीची बंद पाईपलाईन बरेच दिवसाचं तुमचं दुखणं होतं ते आपण दूर केलं मित्रांनो मधल्या काळामध्ये आपलं पाच धरणाचं पाणी कुठेतरी खालीच बोगदा काढून काही जणांचं चा चालवण्याचा प्रयत्न दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न चाललेला होता दिलीप वसे पाटील अतुल बेनके आम्ही सगळे बसलो देवेंद्रजींच्या लक्षात आणून दिलं देवेंद्रजी दुसऱ्यांदाही पाणी दिलं पाहिजे परंतु ते पाणी देत असताना आमचा जुन्नर तालुका आमचा आंबेगाव तालुका हा तर त्या ठिकाणी कोरडा राहता का म्हणे त्यांचा हक्काचं पाणी तेवढं ठेवा आणि त्याच्यावर बोगदा काढा आणि काय पाणी खाली द्यायचं ते न्या आम्ही पण शेतकरी आहे खालचे पण लोक शेतकरी आहेत आमचा कुणाला विरोध असल्याचं कारण नाही ही मित्रांनो आपल्या सगळ्यांची भूमिका आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की अलीकडच्या काळामध्ये जाणीवपूर्वक विरोधक एकही भ्रष्टाचाराचा आरोप नरेंद्र मोदी साहेबांच्यावर दहा वर्षात करू शकले नाही मात्र दहा वर्षात डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर तुळशीचा आरोप झाला की नाही त्यांच्यावर कोळसा माईनचा आरोप झाला की नाही राहुल गांधीच्यावर राजीव गांधीच्यावर बफोटचा आरोप झाला की नाही अनेक पंतप्रधान होऊन गेले सगळ्यांच्यावर आरोप झाले कमी अधिक प्रमाणामध्ये पण मोदी साहेबांच्यावर आरोप झालेला नाही ही गोष्ट धुतल्या तांदळासारखा का स्वच्छ कारभार त्यांचा आहे जे आहे ते आहे आपण ऊस उत्पादक शेतकरी शेतकरी आहात द्राक्ष उत्पादक शेतकरी आहात तुमच्याकडे पण आमचं सगळ्यांचं लक्ष आहे त्याच्यामध्ये ऊसाचा भाव दरवर्षी एप आर पी वाढून देतात त्याच्यामुळे भाव वाढतोय शेतकऱ्यांना साखर विकायची नाही हा एक बंधन आणलेलं आहे म्हणून शेतकरी आज कुठेतरी बऱ्यापैकी मधी प्रेस कोर्सला सभा घेतलेली होती माझा मावळ लोकसभा शिरूर लोकसभा बारामती लोकसभा पुणे लोकसभा आम्ही सगळेजण तिथे होतो आमच्या सगळ्यांची भाषण मोदी साहेब यांच्या आधी झाली आणि मोदी साहेब आल्यावर ठरलेलं होतं एकनाथराव शिंदेनी भाषण करायचं आणि मग मोदी साहेबांनी भाषण करायचं मोदी साहेबांच्या शेजारी शिंदे साहेब बसले होते भाषणाला उठले की मी ती खुर्ची घेतली एकनाथराव शिंदेची म्हणजे बसण्यापुढती आणि तिथं मी मोदी साहेबांना सांगितलं मोदी साहेब मी बराच वेळ त्यांच्याशी बोलत होतो मी त्यांना सांगितलं की आमच्या भागात महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादक शेतकरी नाराज आहे तो म्हणतो की कांदा निर्यात बंदी जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत आम्हाला भाव मिळत नाही तुम्ही काही करा आता कांदा निर्यात बंदी उठवा मित्रांनो मोदी साहेब दिल्लीला गेले कांदा निर्यात बंदी उठली काही लाख मेट्रिक टन कांदा त्या ठिकाणी परवानगी दिली निर्यात करायला भाव वाढले की नाही आता मला काही लोकांनी दिलं सोयाबीनच्या बद्दल ज्यावेळेस आमचं आचारसंहिता सुरू व्हायच्या आधी एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि मी अनेक आमच्या कॅबिनेट लागोपाठ होत होत्या कधी कधी दोन दोन दिवसाला आम्ही बसत होतो त्याच्यामध्ये माझ्या दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आलेला होता त्यांना पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला डायरेक्ट डीबीटी मध्ये त्याच्या अकाउंटला जुन्नरकरांनो तुमच्याही भागामध्ये दूध आहे काही लोकांना पैसे मिळणं कदाचित राहिलं असेल कधी कधी ऑनलाईन ते भरायला वगैरे किचकट आहे आता मला त्याच्यामध्ये काही करता येत नाही आचारसंहिता संपू द्या देवेंद्रजी मी एकनाथराव आणि राधाकृष्ण विखे पाटील आम्ही चौग बसू बाकीच्या शेतकऱ्यांचं ज्यांचं बिल दे, अनुदान द्यायचं राहिलं असेल ते दुधाचं अनुदान तुमच्या अकाउंटला पाठवलं जाईल त्याबद्दल अजिबात काळजी करू नका हे सरकार तुमचं आहे हे सरकार शेतकऱ्यांचं आहे एवढंच नाही आम्ही चार हजार कोटी रुपये बाजूला ठेवले सोयाबीनचा शेतकरी अडचणीत आलेला आहे माझा कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आलेला आहे त्यालाही आम्हाला काही द्यायचंय परंतु ते पर्यंत आमच्याकडे रेकॉर्ड आलं नाही म्हणून चार हजार कोटी रुपये बजेटमध्ये तरतूद करून ठेवलेली आहे त्याचबरोबर दानाला मदत केली त्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटला गेले जो जो शेतकरी अडचणीत येतो त्याला त्याला मदत करण्याची भूमिका ही महायुतीच्या सरकारची आहे शासन आपल्या दारी कार्यक्रम करता आणला मित्रांनो कर सरकार तुमचं आहे हा विचार माझ्या आया बहिणींना विशेषतः अंगणवाडीमध्ये काम करणारा माझ्या भगिनीला आम्ही पगारवाढ केली आशा वर्करला पगारवाढ केली जे माझे संजय गांधी निराधार आमचे श्रावण बाळवाले आहेत त्यांना हजार रुपयाच्या ऐवजी दीड हजार रुपये त्या ठिकाणी अनुदान महिन्याला द्यायला सुरुवात केली असे कितीतरी निर्णय हे आपल्या सरकारने घेतलेले आपल्याला पुढेही अनेक प्रकारचे निर्णय घ्यायचे परंतु ते निर्णय घेण्याच्या करता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की शिवाजीराव अडरराव पाटलांना आपण चांगल्या मताधिक्याने विजय केला पाहिजे त्याशिवाय तुम्हाला मला तरुण पाय नाहीये मित्रांनो ज्या माणसाने पाच वर्ष तुम्हाला आधार देण्याचं काम केलं नाही दुसरं म्हणायचे मी सेलिब्रिटी आहे मी मी अभिनेता आहे मी मालिका करतो मी चित्रपटमध्ये काम करतो अशा पद्धतीनं हा माणूस काम करणारा त्याच्याबरोबर जा जाऊन काही उपयोग नाही त्याच्यातनं आपलं नुकसान होत आहे त्याकरता ती नुकसान आपल्याला भरून काढायचं आहे म्हणून जुन्नरकरांनो माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे इतर वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नाची जाण मला आहे इथं बाकीचे सगळे स्टेजवर बसलेले महायुतीचे सगळे माझ्याकडे कर, पाठपुरावा करत असतात त्याबद्दल आपण काही काळजी करू नका आता एक चांगला विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे विकास कामा करता आम्ही पुढे चाललेलो आहे माझ्या मागासवर्गीय समाजाला मला सांगायचं आहे जाणीपूर्वक सांगतात संविधान बदलणार खोट सांगतात घटना बदलणार अहो गेल्या दहा वर्षामध्ये काँग्रेसच्या राजवटीमध्ये कधी का झालं नाही नरेंद्र मोदी साहेबांनी संविधान दिन घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक आदर आणि एक सन्मान करण्याच्या करता संविधान दिन साजरा केला दरवर्षी काँग्रेसने केला काही खोट सांगतात दिशाभूल करतात माझ्या मुस्लिम बांधवांना मला सांगायचंय आम्ही तुमच्या पाठीशी आहे मी महायुतीमध्ये काम करतोय मी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाही त्याबद्दल आपण ती मात्र शंका मनामध्ये बाळगू नका आम्ही सगळेजण त्याच विचाराचे आहोत जातीय सलोखा ठेवला पाहिजे कुठेही दंगल होता कामा नये अशा प्रकारचं आपली भूमिका असली पाहिजे आणि त्या करता यंदाच्या वर्षी बजेटमध्ये महायुतीनं मौलाना आझाद महामंडळाला एक हजार कोटी रुपयाचं भाग भांडवल केलं किती एक हजार कोटी त्याच्यातनं माझ्या मुस्लिम मुला मुलींना कर्ज प्रकरण होतील काही अटी किचकट होत्या त्या लक्षात आणून दिल्या त्या काढून टाकल्या काहींनी सांगितलं दादा वक बोर्डाच्या आमच्या जमिनी कुणी गिळायला लागले त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जमिनी बळकवायला लागले काहीतरी करा आम्ही सगळे एकत्र बसू एकनाथराव शिंदे होते बाकीचे होते त्या बाबतीमध्ये आम्ही काम केलं आणि ते काम करून त्याच्यातून मार्ग काढला आता वक बोर्डाच्या जमिनी कुणाच्या घशात जाणार नाही त्या तुमच्याकर आपल्याकरता राहतील या गोष्टीचा विचार करा यंदा अल्पसंख्याक विभागाकडनं मी निधी दिलाय महाराष्ट्राला कुठं दफनभूमी करायची असेल कुठं तिथं कंपाऊंड करायचं असेल कुठं तिथं शादी शादीखाना शादीखानास ना शादीखाना बांधायचा असेल कुठं उर्दू शाळेचं बांधकाम करायचं असेल हे सरकार तुमचं आहे मुद्दाम तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये तरी पाडण्याचं काम हे काही काँग्रेसवाले करतात काँग्रेसवाले सत्तेवर असताना त्यांनी कधी अल्पसंख्याक समाजाला काही देण्याचा प्रयत्न केला नाही नुसती मतं मिळवली काही जण सांगतात आता समान नागरिका आण ना। आता तुमचं आरक्षण जाणार माझ्या आदिवासी समाजाला पण तसंच सांगतात हे साफ कोट आहे आता दिलेल्या आरक्षणाला कुणालाही धक्का न लावता मार्ग काढायचा अशा प्रकारची आपली भूमिका आहे मराठा समाजाला आरक्षण दिलं त्यांच्या अडीअडचणी दूर केल्या ओबीसी समाजाला इकडं सार्थिकच्या माध्यमातन तिथं महाज्योतीच्या माध्यमातून आम्ही मदत करतोय आज राष्ट्रपती या स्वतः आदिवासी महिला आहे त्यांना राष्ट्रपती पदावर सर्वोच्च पदावर द्रौपदी मुर्मूंना त्या ठिकाणी बसवलेलं आहे हे फक्त मागासवर्गीय समाजामधले पुढे आलेले एक सहकारी कोणी सांगायला आलो होत म्हणजे मागासवर्गीय समाजाचा सन्मान केला देशातलं सर्वोच्च पद दिलं त्याच्यानंतर आदिवासी पहिली महिला द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती महोदया त्या ठिकाणी बसवल्या माझी आदिवासी समाजाला विनंती आहे बाबां घाबरू नका कुठलाही निर्णय घेत असताना फायनल राष्ट्रपती राष्ट्रपतीचे असतील आज लोकांना मतं मिळवायची त्यामुळे आदिवासींना भी भीती घालतायत त्यामुळं माझ्या अल्पसंख्याकांना भीती घालतायत त्यामुळे माझ्या मागासवर्गीय समाजाला भीती घालताय तसं काही होणार नाही आम्ही पण त्याच्यामध्ये एक घटक पक्ष आहोत आणि अशा प्रकारची भूमिका अजिबात मोदी साहेबांची नाही हे पण गोष्ट या जाहीर सभेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी या सभेच्या निमित्तानं लक्षामध्ये घ्यावी परंतु मित्रांनो मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतो की माग पाच वर्षाची डॉक्टर अमोल कोल्हेंची कारकिर्द तुमच्या समोर आहे पंधरा वर्षाची ती तिकीट दिलं ती चूक केली आणि शिवाजी राढोरराव पाटील केलं की न देऊन उभं केलंय आता आशीर्वाद काम त्यांना मांडण्याचं काम आणि दिल्ली नरेंद्र मोदींच्या माध्यमात शिरूर लोकसभा मतदारसंघात तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये आणण्याच्या करता आपण महायुतीचे उमेदवार मुरली बहुळ असतील तिकडे सुधेत्रा पवार असतील तिथं आढळराव पाटील असतील आमच्या मावळामध्ये श्रीरंगप बारणे असतील या सर्वांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याच्या करता आपण सगळ्यांनी साथ द्या हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो प्रचंड संख्येने आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून